आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. इंदवे येथील न्याय नदीवरील पुलाची उंची वाढवा, ग्रामस्थांची मागणी. इंदवे येथील न्याय नदीवर पूर्वी बांधलेला छोटा पूल कमी उंचीचा आहे. पावसाळ्यात पूर आल्यानंतर येथे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. या पुलाच्या स्लॅबच्या आसाऱ्या गंजल्या असून पुलाला मोठमोठे खड्डे पडल्याने धोका वाढलाय. तातडीने पुलाची उंची वाढवण्यात यावी अशी मागणी शेतकरी ग्रामस्थांकडून होत आहे. ग्रामपंचायत शासनाने या पुलाची उंची वाढवावी याबाबत अनेकदा मागणी केली आहे, मात्र अद्यापही याची दखल घेण्यात आलेली नाही. दरवर्षी पावसाळ्यात पुराच्या पाण्यात वाहून आलेला कचरा अडकल्याने पाणी या पुलावरून वाहते, यामुळे गावाचा संपर्क तुटतो. न्याय नदीवरील हा पूल जुना व कमकुवत झाला आहे. पुलावरील खुणा देखील उकडून पडल्या आहेत. यामुळे वाहने नदीत पडण्याचा धोका वाढला आहे. या पुलाची उंची कमी असल्याने पावसाळ्यात पुराचे पाणी यावरून वाहत असते, यामुळे वाहतूक ठप्प पडते. इंदवे ते हट्टी रस्त्यावर असलेल्या नूतन माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना पुराच्या पाण्यातून रस्ता काढत शाळेत जावे लागते. तसेच शाळेच्या वेळेत नदीच्या पाण्याचा प्रवाह जास्त आला तर शाळेला तात्काळ सुट्टी घोषित केली जाते. यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान देखील होते. तसेच नदीच्या पलीकडील गावांचा संपर्क तुटून नागरिकांना व प्रवाशांना नाहक त्रास होतो. तसेच शेतकऱ्यांना देखील शेतात जाण्यासाठी संकटांचा सामना करावा लागतो. यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत हा पूल येतो. याबाबत तात्काळ दखल घेण्यात यावी अशी मागणी होत आहे. पावसाळ्यात अनेकदा या पुलावरून पाणी वाहते, यामुळे ग्रामस्थांना तासनतास पुराचे पाणी कमी होईपर्यंत ताटकळत उभे राहावे लागते. याबाबत संबंधित विभागाच्या लक्षात आणून देखील अद्याप कोणतीच कार्यवाही करण्यात आलेली नाही. एखाद्याचा बळी गेल्यावर किंवा दुर्घटना घडल्यावर प्रशासन दखल घेणार का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
ही इंदवे गावाची न्याय नदी आहे. लोकांना जा यायला पूल लहान अरुंदी असल्यामुळे खूप मोठा त्रास होतोय. खास करून शाळेचे विद्यार्थी व गावाचे नागरिक, गावाचे हाटी गाव इकडं व इंदवे गावाचे लोकांचा संपर्क पाण्यामुळे तुटतो, म्हणून पूलचं दुरुस्तीकरण व्हायला पाहिजे.
उंची उंची पुलाची उंची.
तरी नदीची खोलावलीमुळे पुलाचा उंच हा भाग जर झाला तर लोकांना समस्या कमी होतील. जर काही दुर्घटना घडलीच तर लोकांना खूप परेशानी होते. तरी हा पूल उंच होण्यात यावा अशी गावाच्या नागरिकांची व विद्यार्थी इकडचे तिकडचे गावांचे लोकांची समस्या दूर होईल.
नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक या नात्याने सांगू इच्छितो की इंदवे गावापासून 200 मीटर अंतरावरती न्याय नदी आहे. त्या नदीवरती पूल आधीचा आहे, परंतु त्याची उंची कमी आहे आणि म्हणून जो निसर्ग आहे, येणारा जो पूर आहे तो मोठ्या पद्धतीने येत असतो आणि म्हणून आमच्या शाळेत 500 ते 600 विद्यार्थी येत असतात आणि जेव्हा 3 ते 4 वाजेला पूर येतो तेव्हा आमची खूप फजिती होत असते. आणि म्हणून मी शासनाला एकच विनंती करतो की त्या नदीच्या पुलावरती उंची ही वाढवावी अशी शासनाला विनंती करतो. कारण विद्यार्थी येत असतात, जात असतात आणि अकस्मात जर काही झालं तर त्याला जबाबदार कोण? आणि म्हणून या उद्देशाने मी शासनाला एक विनंती करतो की ती पुलाची उंची लवकरात लवकर करावी ही विनंती.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.